या व्हिडिओमध्ये आपण त्रिकोणाची माहिती घेणार आहोत. आता हे आपल्याला कुठं उपयोगी होऊ शकतं? शेतीला पण उपयोगी होतं किंवा कोणत्याही जागाला मोजण्यासाठी याचा उपयोग होतो. आता ते त्रिकोणाचं समजून घ्यायचं असेल सुरुवातीला आपल्याला त्रिकोण समजून घ्यावं लागेल. त्रिकोणाच्या तीन बाजू असतात आणि त्याचे कोन असतात जे 180 डिग्रीमध्ये असतात. त्याला तीन बिंदू असतात, त्याला आपण शीर्ष म्हणतो, त्याला इंग्लिशमध्ये व्हर्टेक्स म्हणतात. जसं की इथे दिलेलं ABC. आता भुजा AB, AC आणि BC आणि अँगल ABC कोन BAC आणि CAB, अशा पद्धतीचे हे तीन कोन असतात. आता याच्यामध्ये आपल्याला काय असते इथे बघू शकता. उदाहरणार्थ एक उदाहरण दिलं आहे. एका उदाहरणात आता त्रिकोण कसा आहे किंवा नाही हे कसं ओळखायचं. आता इथं देखील एका उदाहरणात त्रिकोणाच्या बाजू दाखवलेल्या आहेत. आता इथे कसं आहे, मी हे स्कॅन करून अक्षर हे केलं तिथं, त्याच्यामुळे थोडं शब्दरचना थोडी चुकीची असू शकते. 7 मीटर, 8 मीटर आणि 12 मीटर. आता हे एक बाजूची लांबी 7 मीटर आहे, दुसऱ्या बाजूची 8 मीटर आहे आणि तिसऱ्या बाजूची 12 मीटर आहे. आता हे बघायचं आपल्याला की हा त्रिकोण आहे किंवा नाही. आता 7 आणि 8 किती झाले? 15, म्हणजे ते 12पेक्षा मोठं आहे, म्हणजे त्यांची बेरीज म्हणजे इथे मोठं आहे. त्याच्यानंतर 12 आणि 8चा बेरीज केल्यावर 20. आता ही 7पेक्षा मोठी आहे आणि 12 प्लस 7 19 हे बाजू 8पेक्षा मोठे आहेत, म्हणजे हा त्रिकोण होतो. आता दुसरं उदाहरण, 3 4 8, एक बाजू 3 मीटरची, दुसरी बाजू 4 मीटरची आणि तिसरी बाजू 8 मीटरची आहे. आता इथं बघू शकता 3 आणि प्लस 4 7 मीटर होते आणि त्याच्या समोरची बाजू आहे 8 मीटरची, म्हणजे इथं दोन्ही बाजूची बेरीज ही तिसऱ्या बाजूपेक्षा लहान आहे. दुसरं बघू, 4 प्लस 8 12, आता ही मोठी आहे तिसऱ्या बाजूपेक्षा आणि 8 प्लस 3 11 हे तिसऱ्या बाजूपेक्षा मोठी आहे. पण इथे जी पहिली बाजू आपण प्लस केली ती तिसऱ्या बाजूपेक्षा त्याची बेरीज लहान होत आहेत, म्हणजे हा त्रिकोण नाही. याच्यावरून आपल्याला समजलं की त्रिकोण कसा ओळखायचा. आता त्रिकोणची अट कशी, कोणत्याही दोन बाजूंची बेरीज ही तिसऱ्या बाजूपेक्षा जास्त असणं आवश्यक असतं किंवा असावीच लागते, तरच त्रिकोण तयार होतो, नाही तर त्रिकोण तयार होत नाही. आता त्रिकोण काढायचे दोन सूत्र आहेत, एक 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. आता इथे आधार दिलेला आहे, आधार म्हणजेच पाया. आता त्याला दुसरं आहे हेरोन सूत्र. आता हे जे सूत्र आहे हे सर्वात जास्त उपयोगी येतं. आता एस काय आहे, ए काय आहे, बी काय आहे, सी काय आहे. आता आपण हे ते पुढे बघूया.